Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लिपिक डेटा एन्ट्री ऑफिसर पदाची पर्मनंट भरती निघालेली आहे. पासष्ट जागा असणार आहे आणि ब्याण्णव हजार तीनशे पे प पर्यंत पगार असणार आहे. वेतन हे खूप चांगलं असणार आहे, त्यामुळे अप्लाय करण्यासाठी सज्ज व्हा आणि वय वर्षे पस्तीस वर्षापर्यंत असणार आहे. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification Centre for Culture Resources and Training इथनं आलेली वेकन्सी आहे. द्वारका, नवी दिल्ली, मिनिस्ट्री ऑफ कल्चर ऑफ गव्हर्नमेंटच्या अंडर येते. Mission mode recruitment group B आणि C post C C R टीसाठी अकाउंट ऑफिसर, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर पाहू शकता, ग्रुप बी आहे. चार आणि एक पोस्ट आहे प्रत्येकी. पे लेवल सेवन असणार आहे. Copy editor English Hindi, video editor, documentation assistant, craft instructor and coordinator, Hindi translator, accounts clerk, lower division clerk, data entry operator. तर ही वेकन्सी आलेली आहे आणि सी सी आर टी वेबसाईटवर दिलेल्या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. Self attested doc educational documents आणि एक्सपिरियन्स कास्ट सर्टिफिकेट द्यायचे आहेत. ॲप्लिकेशन रिजेक्ट होईल अदरवाईज. तर हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून द्यायचे आहे. तर ही जेव्हा ॲडव्हर्टिजमेंट प्रिंट होईल तेव्हा त्याच्या तीस दिवसाच्या आत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर ही हिंदीत ॲडव्हर्टिजमेंट आहे, ती वाचू शकता तुम्ही आणि ही पूर्ण ॲडव्हर्टिजमेंट आहे, डिटेल ॲडव्हर्टिजमेंट आहे. तर आपण पाहू शकतो अकाउंट ऑफिसर चार, अनरिझर्व तीन, O B C one, pay level seven, पस्तीस वय वर्षे एज असलं असायला हवं अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत. त्यानंतर याच्यासाठी अकाउंट ऑफिसरसाठी डिग्री असायला हवी, तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असायला हवा, cash accountant, budget work in government office, P S U किंवा ऑटोनॉमस बॉडी. त्याच्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर एक अनरिझर्वड असणार आहे, ओपन कॅटेगरीचं, पे लेवल सेवन असणार आहे, पस्तीस वर्षापर्यंत असणार आहे, वयोमर्यादा बॅचलर डिग्री आणि दोन वर्षाचा अकाउंटचा एक्सपिरियन्स. कॉपी एडिटर इंग्लिश आणि हिंदी दोन, अनरिझर्व एक, ओ बी सी एक, पे लेवल सेवन असणार, तीस वर्षापर्यंत वय असणार आहे, पोस्ट ग्रॅज्युएट इन हिंदी किंवा इंग्लिश, त्यानंतर diploma in journalism, editing from recognized university, दोन वर्षाचा एडिटिंग ऑर जर्नल बुकचा एक्सपिरियन्स, ग्रॅज्युएट डिप्लोमा किंवा चार वर्षाचा एक्सपिरियन्स आणि चार वर्षाचा एक्सपिरियन्स हां desired experience holding printing publishing project. Video editor एक, अनरिझर्व एक, पे लेवल सेवन असणार आहे. तीस वर्षापर्यंत, degree in film editing from recognized university or institute, दोन वर्षाचा फिल्म फील्ड फिल्म किंवा व्हिडिओ एडिटिंगमध्ये एक्सपिरियन्स हवा. त्यानंतर डॉक्युमेंटेशन असिस्टंट एक, अनरिझर्व एक, पे लेवल सहा असणार आहे. तीस वर्षापर्यंत वय असणार आहे. डिग्री फ्रॉम रेकग्नाइज युनिव्हर्सिटी, एक वर्षाचा experience in document in a reputed organization. Craft instructor and coordinator असणार आहे. दोन पोस्ट आहे, अनरिझर्व एक, ओबीसी एक, पे लेवल सहा असणार आहे. तीस वर्षापर्यंत वय असणार आहे. बॅचलर्स डिग्री आणि क्राफ्टमध्ये document diploma in craft in recognized university. Hindi translator एक, अनरिझर्व एक, पे लेवल सहा असणार आहे. तीस वर्षापर्यंत वय असणार आहे. मास्टर्स डिग्री हवी, हिंदी किंवा इंग्लिश कंपल्सरी सब्जेक्ट हवा त्याच्यामध्ये आणि medium of examination at the degree level म्हणजे हिंदी किंवा इंग्लिशमध्ये तुमचं मास्टर्स असायला हवं. त्यानंतर अकाउंट क्लर्क दोन, अनरिझर्व दोन, पे लेवल चार, तीस वर्षापर्यंत ग्रॅज्युएट असलं पाहिजे आणि एक वर्षाचा वर्किंग एक्सपिरियन्स असला पाहिजे. लोअर डिव्हिजनल क्लर्क सहा, अनरिझर्व तीन, ओ बी सी एक, एस सी एक, ई डब्ल्यू एस एक, पे लेवल दोन, वय वर्षे तीस, senior secondary from recognized board आणि टायपिंग स्पीड पस्तीस इंग्लिश आणि तीस हिंदी असायला हवी. डाटा एंट्री ऑपरेटर दोन, अनरिझर्व एक, ओ बी सी एक, पे लेवल दोन, तीस वर्षापर्यंत, सिनियर सेकंडरी म्हणजे दहावी, पस्तीस वर्ड्स पर मिनिट इंग्लिश, तीस वर्ड पर मिनिट हिंदी असं आहे. जनरल इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे इथे. तर तुम्हाला self attested passport size photo along with copies application भरायचा आहे, फोटो चिकटवायचा आहे, सेल्फ अटेस्ट करायचा आहे, डॉक्युमेंट्स पण सेल्फ अटेस्ट करायचे आहे आणि ॲप्लिकेशन पाठवून द्यायचं आहे hard copy. Application for the post of dash लिहायचं आहे वरती लिफाफ्यावर आणि ॲड्रेस दिलेला आहे द्वारका, न्यू दिल्ली, इथे पाठवून द्यायचा आहे तीन तीस दिवसाच्या आत. त्यानंतर तुम्हाला age relaxation as per government मिळणार आहे. ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर फीज पाचशे रुपये general O B C E W S आणि S C S T P W D साठी दोनशे पन्नास रुपये. नॉन रिफंडेबल फी असणार आहे ही. Grant in aid account C C R T payable at New Delhi. तर ग्रांट इन एड अकाउंटमध्ये तुम्हाला हे पे करायचे आहे पैसे. तर इथे ॲप्लिकेशन प्रॉफॉर्मा दिलेला आहे, याची प्रिंटआउट काढायची आहे. हा व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. तुमचे सगळे डॉक्युमेंट्स इथे अटॅच करायचे आहे सेल्फ अटेस्टेड आणि मग हा फॉर्म तुम्हाला वर दिलेल्या ॲड्रेसवर पाठवून द्यायचा आहे. अंडरटेकिंगची पण प्रिंटआउट काढून तुम्हाला वर दिलेल्या ॲड्रेसवर पाठवायची आहे. ऑफलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.